कधीकधी एखाद्या मुलाच्या आयुष्यावरून संपूर्ण कुटुंबाचा, संपूर्ण जिल्ह्याचा आणि कधीकधी संपूर्ण समाजाचा प्रवास बदलतो. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका तरुण, हटके आणि जिद्दी नेत्याची कहाणी. धाराशिवचा लोकनेता ओम प्रकाश राजे निंबाळकर, म्हणजेच आपले omraje.
17 जुलै 1983, धाराशिवच्या मातीत एक मुलगा जन्माला येतं. या मुलाचं नाव ओमप्रकाश राजे पवनराजे निंबाळकर. हे फक्त एक साधं कुटुंब नव्हतं. घरात राजकारण होतं, सत्ता होती आणि सत्तेबरोबर शत्रुत्वही. वडील पवनराजे निंबाळकर. मुळात हा सगळा घराणाच राजकारणात खोलवर रुतलेला.
लहानपणापासूनच omrajeंनी बघितलं, मोठी माणसं म्हणजे फक्त गाड्या, संपत्ती, सत्ता नाही, तर त्यामागे असतात धोकेही. 2006मध्ये वडिलांच्या आयुष्यात घडलेली एक मोठी शोकांतिका, एक खून, एक वाद, एक गाठ, ज्याने संपूर्ण घर हादरलं. लहान मुलाच्या डोळ्यांसमोर वडील जातात आणि जग त्या मुलाला एकच सवाल विचारतं, आता तू काय करणार? बहुतांश लोक इथेच थांबले असते, पण omraje थांबले नाहीत.
घराणं राजकारणाचं असलं तरी जिद्द स्वतःची असते. केवळ वारसदार म्हणून नव्हे, तर स्वतःचं स्थान निर्माण करायचं, अशी हट्टी जिद्द omrajeंच्या डोळ्यांत होती. वय कमी, पण ध्येय मोठं. लोकांच्या प्रश्नांवर, शेतकऱ्यांच्या वेदनांवर, तरुणांच्या बेरोजगारीवर आपला माणूस, आपला नेता हवा असा आवाज उचलू लागला आणि मग सुरू झाली त्यांच्या राजकीय प्रवासाची खरी धाव.
धाराशिवच्या भूमीतून omrajeंनी प्रथम पाऊल ठेवलं विधानसभेकडे. सन 2009 ते 2014 ओमप्रकाश राजे निंबाळकर बनले आमदार. एक तरुण, दमदार, थेट बोलणारा आणि एक आक्रमक नेता.
जेव्हा तुम्ही सरळ बोलता तेव्हा तुमच्या मागे लोक उभे राहतात, पण तेव्हा अनेकांना त्रास सुद्धा होतो. 2019च्या निवडणूक प्रचारात omrajeंवर चाकूने हल्ला करण्यात आला. सभेच्या गोंधळात, गर्दीतून कोणीतरी त्यांच्या जवळ आला. एक वार आणि क्षणभरासाठी सगळ्यांचं हृदय थांबतं.
आमदारकीनंतरचा पुढचा टप्पा दिल्ली. 2019, ओमप्रकाशराजे निंबाळकर लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरले धाराशिव लोकसभा मतदारसंघातून. जनतेने आपला निर्णय दिला आणि omraje झाले लोकसभा सदस्य. इथून पुढे ते फक्त जिल्ह्याचे नाही, तर देशाच्या संसदेतून आपल्या भागाचा आवाज बनले.
आणि मग येते 2024ची निवडणूक. यावेळी मुकाबला अजून कठीण. राजकीय समीकरणं बदललेली, पक्षफुटी, नवे गठबंधन, नवे आरोप. पण मतदारांनी घेतलेला निर्णय चटकन विसरू नका. omrajeंनी 3 लाखांहून अधिक मतांच्या आघाडीसह विक्रमी विजय मिळवला.
विजयाचा हा क्षण फक्त त्यांच्यासाठी नव्हता, तो त्यांच्या आईसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्या लोकांसाठी होता जे म्हणाले होते, ओमराजेंनी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
विजयानंतर आईला मिठी मारताना ओमराजांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला. नेता मोठा होतो तेव्हा, खरं तर जग बदलण्यापूर्वी तो घरच्यांची स्वप्न पूर्ण करतो, हे त्या व्हिडिओत स्पष्ट दिसत होतं.
राजकारण म्हणजे केवळ पदं नाहीत. लोकांच्या नजरेत नेहमी एक प्रश्न असतो, नेत्याची संपत्ती किती आहे? omraje nimbalkar यांनी निवडणूक हलफनाम्यात जे दाखवलं त्यावरून त्यांच्या संपत्तीचा साधारण अंदाज मिळतो. 2014च्या सुमारास सुमारे 3.7 कोटी रुपये, त्याआधी सुमारे 67-68 लाख रुपये आणि नंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी घोषित केलेली एकूण मालमत्ता सुमारे 7.5 कोटी रुपये. हो, हे आकडे आहेत. मुव्हेबल, इमुव्हेबल प्रॉपर्टी, इतर गुंतवणूक, जे कायद्याने हलफनाम्यात लिहायला लागतं तेवढंच इथे दिसतं. पण एक गोष्ट मात्र खरी, त्या संपत्तीच्या प्रत्येक आकड्यामागे आहे परिवाराचा संघर्ष, राजकीय चढ उतार आणि लोकांचा विश्वास. पैशाने नेता मोठा होत नाही, पण लोकांच्या डोळ्यातला विश्वास हरवला तर कितीही कोटींचे हलफनामे कागदावरच राहतात.
2025 धाराशिव विभागात मुसळधार पाऊस, पुरानं गावं वेढली. काही जण घराच्या छतावर अडकलेले. एका कुटुंबात लहान मूल, आजी आणि काही तास उशीर झाला असता तर परिस्थिती वेगळी असती. अशा वेळी लोकांना आपला नेता कुठे हवा असतो? फक्त पोस्टरवर की प्रत्यक्ष पाण्यात? omraje काय करतात? NDRFच्या जवानांसोबत स्वतः पाण्यात उतरतात, घराच्या छतावर अडकलेल्या त्या कुटुंबाला वाचवतात. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतो. लोक म्हणतात, नेता असला तर असा जो धोका पाहून मागे हटत नाही, नेहमी पुढेच पाऊल टाकतो.
नेता म्हणजे काय? गडबडीत, व्यस्त, थकलेला असं आपण समजतो. पण ओमराजांचं एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने त्यांनी योगासन करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. त्यांचे योगासन, व्यायाम, फिटनेस यावर भरपूर रिॲक्शन झाल्या. कोणी म्हणालं, हा तर धडाडीचा नेता. कोणी म्हणालं, हा बाबा रामदेवपेक्षा कमी नाही. या व्हिडिओनंतर त्यांच्या प्रतिमेला युवा, फिट, ॲक्टिव्ह नेता असा एक नवीन टॅग मिळाला. एक मेसेज स्वच्छ होता, नेता असो, अधिकारी असो किंवा साधा नागरिक, शरीर फिट तर मन फिट आणि मन फिट तर निर्णयही जबाबदार.
omraje nimbalkar यांचा एक स्पष्ट चेहरा आहे. लोकांशी थेट बोलणारे, मुद्द्यावर बोलणारे आणि स्पष्ट उभे राहणारे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी सार्वजनिकपणे मत मांडलं. केंद्र सरकारने मर्यादा वाढवावी, मराठा समाजाला न्याय मिळायला हवा, ही त्यांची भूमिका, त्यांची राजकीय बाजू. ती कोणाला पटते, कोणाला नाही हे वेगळं. पण व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने पाहिलं तर omraje हे असे व्यक्ती आहेत जे गप्प बसत नाहीत. त्यांना जे योग्य वाटतं ते ते स्पष्टपणे बोलतात आणि त्याची किंमतही ते मोजायला तयार असतात. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वळण, शिवसेनेतली फूट. नेते बदलले, गट फुटले, अनेक जण एका बाजूवरून दुसऱ्या बाजूला गेले. पण omraje ते उभे राहिले त्याच गटात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. निष्ठा फक्त शब्दांनी दाखवायची नसते, ती दाखवायची असते जोखीम घेऊन. ज्यावेळी सत्तेच्या समीकरणात फायदा दुसऱ्या बाजूला दिसत होता, त्यावेळी त्यांनी आपली तत्त्व सोडली नाही. हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं एक वेगळंच पान आहे. नेता म्हणून ते कशावर उभे असतात, पदावर की तत्वांवर, याचं उत्तर या एका निर्णयात दडलेलं आहे. कधीकधी तुम्ही एखाद्या नेत्याला पाहता मोठ्या स्टेजवरून बोलताना, पण खरी ओळख होत असते जेव्हा तो तुमच्या शेतात येतो, तुमच्या चिखलातल्या रस्त्यावरून चालतो आणि तुमच्या घराच्या उसरीवर बसून चहा पितो. ओमराजेंची शैली थोडी वेगळी आहे. भोळसट चेहरा, सोपी भाषा, गावठी टच आणि ओपन बॉडी लँग्वेज. लोकांच्या छोट्या छोट्या तक्रारी, चिखलाचे रस्ते, विहिरींचं पाणी, रेल्वे कामामुळे झालेली गैरसोय, यावर ते थेट अधिकाऱ्यांचा फोन करतात, ऑर्डर देतात की तुरंत काम करा. हो, काहींना हे जरा आक्रमक वाटू शकतं, पण अनेक सामान्य लोकांसाठी हीच आपल्या माणसाची ओळख असते. omraje nimbalkar यांची कहाणी आपल्याला सांगते, सगळ्यात पहिली गोष्ट, पार्श्वभूमी काहीही असो, संघर्ष हमखास असतो. घराणं मोठं आहे म्हणून जीवन सोपं असतं असं नसतं. दुसरी गोष्ट, चुका, वाद, तक्रारी हे सगळं कोणाच्याही प्रवासाचा भाग असतात. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या वादांमधून काय शिकलात, तुम्ही स्वतःला सुधारायला तयार आहात का? तिसरी गोष्ट, भीतीवर मात करणं, पुरात उतरून लोकांना वाचवणं, हल्ल्यांनंतरही मागे न हटणं, आरोपांनंतरही लोकांसमोर उभं राहणं. ओम प्रकाशराजे निंबाळकर एक नाव ज्याच्या मागे आहे राजकीय घराण्याचा इतिहास, व्यक्तिगत दुःखांची सावली, विजयाची चमक, वादांची धूळ आणि सर्वात महत्त्वाचं, लोकांच्या मनातली अपेक्षा. नेता कोणताही असो, आज आहे उद्या नसेल, पण त्याच्या प्रवासातून आपण शिकलेलं आपल्या आयुष्यात कायम राहू शकतं.
तुम्हाला या प्रवासातून काय शिकायला मिळालं? जिद्दीचं धाडस, निष्ठेची किंमत की लोकांसाठी रस्त्यावर उतरायची तयारी? कॉमेंटमध्ये नक्की सांगा, omrajeंच्या आयुष्यातला कोणता क्षण तुम्हाला सर्वात जास्त मोटिवेशन देऊन गेला? पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका वेगळ्या प्रवासात, एका नव्या व्यक्तिमत्वासह. आपल्या जिद्दीच्या कथा जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र.